महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि देशात इंडिया आघाडीने एकत्र येऊन लोकसभा निवडणूक लढवली. महाराष्ट्रात चांगले यश मिळाले. आता विधानसभा निवडणूक सुद्धा काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना हे एकत्रित निवडणूक लढवणार हे निश्चित झाले आहे. शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे खासदार झाल्याने तो मतदारसंघ आता रिकामा झाला आहे. त्या मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत, परंतु लोकसभा निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार आडम मास्टर यांना इंडिया आघाडीतून हा मतदारसंघ सुटण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील 11 मतदारसंघांपैकी शहर उत्तर, शहर मध्य, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट हे 4 यापूर्वी काँग्रेसला मिळायचे. आता 3 पक्षाची महाविकास आघाडी असल्याने जिल्ह्यातील माळशिरस, माढा, करमाळा, बार्शी तसेच पंढरपूर, मंगळवेढा हे मतदारसंघ शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मोहोळ हा शिवसेना मागण्याची शक्यता आहे. त्यामुळे जुन्या शहर उत्तर या मतदारसंघाची मागणी भविष्यात काँग्रेस करू शकतो. पण काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आपण आघाडी धर्म पाळणार असल्याचे स्पष्ट सांगितले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.